नमस्कार प्रेक्षकांनो, या पारू मालिकेमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की खूप भयानक असा ट्विस्ट येताना दिसतोय. हरीश आणि त्या पोराचा सईचा जीव तर धोक्यात आहे, गेलेला आहे, परंतु यानंतर पारू आदित्यसोबत अहिल्यादेवी सगळं किर्लोस्कर कुटुंबाचा जीव धोक्यात आहे. ही अनुष्का भयंकर संतापलेली आहे, दिशा पण काही करू शकते. तर प्रेक्षकांनो, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते या अहिल्यादेवीने अनुष्काला कोंडून ठेवलं असतं आणि काम करणाऱ्याला सांगितलं असतं की हिच्यावर लक्ष ठेव, रूमच्या बाहेर पडली नाही पाहिजे, आणि त्या पद्धतीने ते थांबले होते. आता मला काही करून या ठिकाणी या घराच्या बाहेर जायला पाहिजे, वेळ निघून गेली तर मी खूप संकटात सापडेल, काही करून मला जायलाच पाहिजे. तेव्हा ती खूप प्रयत्न करते या ठिकाणी की मला जाऊ दे, माझं काम आहे, खूप महत्त्वाचे काम आहे, नाही मी जाणार नाही असं बोलताना दिसतं. आणि मग एक काम करते का, मला पाणी देते का असं ती बोलते. पाणी तुमच्या रूममध्येच ठेवले ना, ही काय मला अशी जाऊ देणार नाही, काहीतरी युक्ती करायला पाहिजे असं अनुष्का विचार करताना या ठिकाणी आपल्याला दिसते. किती काय झालं तरी तर या पारूला सोडायचं नाही, आईला सोडायचं नाही, त्यांचं काम ताम करायच पाहिजे असा विचारसुद्धा ती या ठिकाणी आपल्याला करताना दिसत आहे. आणि मग या ठिकाणी पुढे तुम्हाला इथे पाहायला मिळेल की ती मग बोलते की ते पाणी तरी दे मला. मग ती जशी पाणी द्यायला जाते तिकडे ग्लास जग घ्यायला वगैरे जाते, तेवढ्यात ही तिच्या मानेवर वार करते. त्याच्यामुळे ही काम करणारे पूर्णपणे बेशुद्ध पडताना या ठिकाणी दिसतात. त्यानंतर मग ती डायरेक्ट वॉशरूममध्ये जाऊन तिचे कपडे जे काही नोकरांच्या ड्रेसचे असतात ते सगळे स्वतः घालते आणि तिच्या अंगावर घालते आणि बाथरूममध्ये ती या ठिकाणी ते काम करणाऱ्याला कोंडून ठेवताना या ठिकाणी दिसते. आणि मग त्या सेम या ठिकाणी पारूचं जसं नोकरीचं गेटअप आहे तसंच इथे गेटअप करते आणि आता यांना कोणाला सोडणार नाही असं ते विचार करून तिथून या ठिकाणी आपल्याला बाहेर जाताना इथे आपल्याला दिसत आहे. आणि ही बाहेर जाणार असल्यावर तुम्हाला पाहायला मिळते ही दामिनी मध्येच येते. अनुष्का, हे काय चालू आहे तुझं? हे तर आपले नोकर अशा साडी घालतात ना, तू का घातली? तेव्हा हिला कळत नाही काय, पण तिला माहिती आहे ही बिनडोक आहे, काही सांगितलं तर ही विश्वास ठेवेल. पण आता काय सांगायचं, या घरातल्या सुनांना काडीचीही किंमत दिली जात नाही, म्हणून म्हटलं नोकरांना लय किंमत दिली जाते ना, म्हणून नोकरांचं जे काही साडी घालते तसंच घालावी. म्हणलं कमीत कमी अहिल्यादेवीचं मी मन जिंकलं, इम्प्रेस केलं तर म्हणून मी ही साडी घातली. तुला काय वाटलं हे सगळं मी केलं नाही का? मी सगळं आधी करून बसले पण मला काडीची किंमत दिली नाही असं दामिनी बोलताना दिसते. आणि मग मी जाऊ का कामे असं ही अनुष्का बोलून तिथून निघते. आणि या ठिकाणी तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की ही बावळट दामिनीसुद्धा सेम तसेच साडी घालते अहिल्यादेवीला इम्प्रेस करण्यासाठी. आणि इथे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे सगळी चर्चा वगैरे सुरू असते आपल्याला. इथे हे आदित्यचं जे या ठिकाणी वडील आहे ते अहिल्यादेवीची बोलत असतात. तेव्हा ही सगळ्या गोष्टीचा विचारच करत असतात अहिल्यादेवी की काय चाललं आहे एवढ्या दिवसात, जे काही घडते नक्की कोणावर विश्वास ठेवायचा, पारू ठेवायचा का अहिल्यादेवीचा या ठिकाणी विश्वास ठेवायचा. पारू विश्वास ठेवला तर ही या ठिकाणी अनुष्का गुन्हेगार ठरेल, परंतु या ठिकाणी तिच्यावर कोणताच पुरावा नाही, त्यामुळे कसं काय तिच्यावर मी अविश्वास दाखवू, ती होणाऱ्या घरची सून आहे. तेव्हा तो बोलतोय बघ पारू एवढं बोलते तर त्यात काही ना काही तथ्य असणारच आहे. आतापर्यंत इतिहास जाऊन बघ ती कधी कुठं बोलत नाही. अरे म्हणजे तिच्या विश्वासाचं म्हटलं माझ्या सुनेला मी गुन्हेगार ठरवू का, ते या घरचे होणार सून आहे असं आईला त्याला बोलता दिसते. तेव्हा काहीच कळत नाही या ठिकाणी काय करावं, मला काहीच समजेना कोण खरं कोण खोटं. तेव्हा पारूकडं पुरावे पण नाही असं ते बोलते. तेव्हा हा बोलतो की हे बघ, जेव्हा पाणी गढूळ असेल ना तर त्याचा तळ तुला दिसणार आहे का, नाही दिसणार आहे. त्यापेक्षा मी काय सांगतो ते ऐक, तू एक काम कर, सुरुवातीपासूनचा जो काही घटनाक्रम आहे, ज्या काही घटना घडल्यात ना त्या सगळ्यांचा विचार कर, त्या लिंक आहे आणि या सगळ्यांचा विचार केल्यानंतर कुठे ना कुठे तुला पारू खरं बोलते याचा विश्वास बसेल असं तो सांगतो. आणि इथे तुम्हाला यानंतर पाहायला मिळेल की दुसरीकडं हा हरीश आणि या ठिकाणी तो सह्या तो थांबलेला असतो. ही दिशा बोलते मला खूप बोर झाले, काहीतरी एंटरटेन केलं पाहिजे, काही पण मला लय बोर झाले, काय करू. तेव्हा मग ती ज्या रूममध्ये कोंडून ठेवलं तिथे काहीतरी मशीन आणते, म्हणते की हे बघ आता आपण ना गेम खेळूया. ते दिसते का तिथे, ते ऑक्सिजन मशीन आहे आणि तिथे समोर दिसतो का एकच मास्क आहे. आता मी काय करणार, थोड्या वेळाने इथं मस्त केमिकलचा गॅस वगैरे या ठिकाणी मारणार, खूप मारणार आणि मग तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होणार. मग तुम्ही काय करणार, तो मास्क घ्यायला जाल ऑक्सिजन मास्क, पण तिथे एकच आहे, त्यामुळे तुम्ही कोणाला लावणार, एकाला लावला की दुसरा जीव जाणार असं ते सगळं सांगताना दिसते. तेव्हा हा हरीश बोलतो, हा आता पाय पडतो, बोलतो प्लीज असं करू नका, मी तुझ्या हातापाय पडतो, पण प्लीज हवं तर मला मार, पण या सईला बाहेर घेऊन जा असं बोलताना दिसतो. पण ही या ठिकाणी काहीच ऐकत नाही, बोलते नाही, हा गेम खेळायचाच मला. आणि ही कोंडून बाहेर जाताना दिसतं. हा दरवाजा वाजवत बसतो पण ही काय दरवाजा सोडत नाही आणि थोड्या वेळाने केमिकलचा मारा केला जातो. यानंतर बिचारा हरीश प्रचंड संतापतो, कळत नाही काय करावं, त्या पोराचा काही करून त्याला जीव वाचवायचा होता, म्हणून तो जो मास्क असतो तो डायरेक्ट त्या तोंडाला लावतो, पण तो तोंडाला मास्क असल्याने बाजूने केमिकलचे गॅस त्याच्यात जात असा. अरे पारू कमी कमी लहान पोरांचा मास्क दे ना, हा या ठिकाणी मोठा मास्क आहे, सगळं आतमध्ये चाललंय, प्लीज असं न करू. तो खूप दरवाजा टोटतो सगळं करतो, परंतु या ठिकाणी मात्र पारू काही लक्ष देतच नाही, मारा तिथंच असं बोलतो. आणि या ठिकाणी मग हा हरीश बेशुद्ध पडताना दिसतो. थोड्या वेळाने मग मी बघतोय तर अरे दोघं पण मेली वय, एक काम कर, आधी छोट्याला ना जंगलात नेऊन टाक, प्राण्यांचा ब्रेकफास्ट होईल, आणि थोड्या वेळाने मग मोठ्याला नेऊन टाक, म्हणजे त्यांची लंचची पण सोय होईल, कशी मजा येते ना असं सुद्धा बोलताना दिसतंय. आणि कुंड वगैरे दरवाजा या ठिकाणी आपल्याला खोलताना दिसत आहेत, परंतु या ठिकाणी बाहेर त्याला जेव्हा नेतात तेव्हा तो लगेच उठतो आणि चाकू घेऊन या ठिकाणी या दिशाच्या गळ्याला लावतो. तू खूप मोठी चूक केली, त्या पोराचा जीव घेतला. तेव्हा मी नाही घेतला, त्या गॅसने घेतला, तू जीव घेतला, आता मी तुझा जीव घेणार असं तो बोलतो. आणि मग या ठिकाणी तो बोलतो आता तुझा जीवच घेणार. ती बोलते प्लीज मला मारू नको, माझी चूक नाही, असं नाही तसं नाही, नाटके करताना दिसते. तू पहिली चूक केली, त्याचा जीव घेतला, आता आता दुसरी चूक करू देणार नाही, तुझा जीव घेणार. आणि तेवढ्यात तो मारायला जाणार तेवढ्यात मागं अनुष्का येते आणि त्याच्या पाठीवर गोळी मारताना दिसते आणि तो या ठिकाणी मारताना दिसतोय. अरे वा, टायमावर एंट्री झाली. अरे पारू सॉरी या दिशा, तुला काय अक्कल आहे का नाही? तुला जर कोणाला मारायचं तर लगेच मारायचं नाही, एवढं तडफडवायचं कशाला, एवढं का टाईम घ्यायचा, मला मजा येते. तडफडलं नाही, गेम रंगला नाही ना तर मजा कशी येणार असं बोलताना दिसतंय. तुझ्याच ह्याच गोष्टीमुळे ना आपण खूप संकटात सापडलो आहे आणि अहिल्यादेवीला माझ्यावर आता संशय आलेला आहे असं सुद्धा ती या ठिकाणी दिशाला बोलताना दिसते. आता सगळं संपायचं आपल्याला काहीतरी मोठा प्लॅन करायला पाहिजे असं सुद्धा बोलताना दिसते. पारू डोक्यात जायला लागले, तिचं काहीतरी करायला पाहिजे. अरे तू कशाला टेन्शन घेते, मी आहे ना, पारूचा मी बरोबर बंदोबस्त करेल, तू टेन्शन घेऊ नको. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळते इकडे दामिनी साडी वगैरे घालून खाली येणार असं, पण इथं ह्यांच्या सगळ्यांच्या गप्पा गोष्टी त्याच पारूच्या विषयी चालतात. पारू जे काय बोलते ना एकदम तळमळणे आणि ते सगळं खरं वाटवतं. तेव्हा ही या ठिकाणी प्रिया बोलते की म्हणजे तुम्ही या पारूवर विश्वास ठेवणार आणि या अनुष्कावर शंका घेणार, ती होणारी सून आहे, तुम्ही पूर्णपणे अविश्वास दाखवते, मला हे बिलकुल पटत नाही असं बोलताना या ठिकाणी ते आपल्याला दिसते. हो मला पण तसंच वाटतं, पण आता काय करणार, मला पण कळेना. आणि तेवढ्यात तुम्हाला पाहायला मिळते ही दामिनी तशी साडी नोकराची घेऊन येते. तेव्हा ती प्रचंड दामिनी तिच्यावर काय काय बडबड करत असते, ती भडकते, अरे इथं प्रसंग काय, इथे चाललं काय, तुझी काय हे फालतू बडबड आणि ही अशी साडी काय गरज आहे का घालायची. तेव्हा अरे वा, तुम्ही मलाच बडबड करणार, तुमची ती होणारी सून या साडीवर इथं घरभर फिरते, त्याला तुम्ही एका शब्दाने बोलले नाही आणि मी घातलं तरच मला बोलणार का, बोला बोला, म्हणजे काय बोलते काय नाही, तुमची अनुष्का साडी घेऊन ही फिरते. तेव्हा ह्यांना शंका येतोय, काय कुठे येते काय माहिती, असेल किचनमध्ये काम करत असं बोलताना दिसते. मग हे सगळेजण या ठिकाणी किचनमध्ये बघतात तर किचन नाही, नंतर मग वरच्या रूममध्ये जिथं कोंडलं आहे तिथं जाताना आपल्याला दिसत आहे. आणि तिकडे गेल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की इथे कुठेही काहीच या ठिकाणी त्यांना दिसत नाही. तेवढ्यात वॉशरूमचा आवाज येतो. वॉशरूम खोलल्यानंतर बघता तर ही काम करणारी असते. तर तू इथे काय करते? आणि तिला बसवतात, काय झालं काय नाही, त्या अनुष्काने माझ्यासोबत खूप वाईट केलं, मला पाणी मागितलं, माझ्या मानेवर गेला आणि या ठिकाणी मी बेशुद्ध पडले आणि उठले तर कपडे होते माझ्या अंगावर तिचे असं बोलताना दिसते. यानंतर मात्र आता सगळ्यांना समजलं असतं की ही अनुष्का खोटं बोलत होती, पारू खरं बोलत होती. त्याच्यामुळे आता या मालिकेत येणाऱ्या भागामध्ये काय बघायला मिळेल, कारण इथं पारू आणि आदित्यसुद्धा त्या ठिकाणीच गेला आहे जिथं हरीश आहे, अनुष्का आहे.